24 वर्षांनी एकदाच आषाढी अमावस्येला तयार आहे 3 राजयोग. तुमचं नशीब उजळणार का? बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार उद्याची आषाढ अमावस्या अत्यंत खास आहेत. या दिवशी ग्रहांचे अत्यंत दुर्मिळ संयोजन तयार होणार आहे. यंदा याच दिवशी मासिक शिवरात्री देखील आहे. या दिवशी 24 वर्षांनी 3 राजयोग आणि अनेक शुभ संयोग एकत्र येणार आहेत. यापूर्वी 2001 मध्ये शिवरात्रीला असे योग तयार झाले होते. ग्रहांच्या या शुभ संयोजनाचा प्रभाव विशेषतः 5 राशीवर पडणार आहे. या राशींच्या लोकांना केवळ संपत्तीचे सुख मिळणार नाही, तर उत्पन्न पूर्वीपेक्षा दुप्पट होईल. जाणून घेऊया यंदा amavasya आणि मासिक शिवरात्रीला भगवान शिव कोणत्या राशीवर कृपा करणार आहेत. बघूया कोणत्या राशीला धनलाभ होणार आणि कोणत्या राशीच्या लोकांचा राजयोग आहेत. आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे यावेळी 24 वर्षानंतर शुक्र, गुरु आणि सूर्य देखील शिवरात्रीला सलग प्रकट होऊन एक उत्तम संयोजन करत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया यावेळी यंदा अमावस्येला शुभ ग्रहयोग आणि भगवान शिवाच्या कृपेचा लाभ कोणत्या राशींना मिळेल. मासिक शिवरात्रीनिमित्त 3 राजयोगाचे दुर्मिळ योग. यापूर्वी 2001 मध्ये शिवरात्रीला असे योग तयार झाले होते आणि यंदा 2025 मध्ये मालव्य, बुधादित्य आणि गजकेसरी योग राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत शुभ ग्रहयोग आणि भगवान शिवच्या कृपेचा लाभ कोणत्या राशींना मिळेल जाणून घेऊया. सर्वप्रथम पहिली राशी वृषभ. शुक्र तुमच्या पत्रिकेत मालव्य राजयोग तयार करत आहेत, ज्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना भगवान शिवच्या कृपेने भरपूर कमाई होईल. यासोबत या राशींच्या लोकांना प्रगतीसोबत यशाचे चांगले परिणामही मिळतील. त्याचवेळी या काळात तुम्हाला कमाईच्या अनेक चांगल्या संधी मिळतील, ज्यांचा तुम्हाला प्रत्येक प्रकारे फायदा होईल. याचवेळी या काळात तुम्हाला संपत्तीचे सुख मिळेल, म्हणजेच या काळात तुम्ही कोणतीही मालमत्ता इत्यादी खरेदी करू शकता आणि तुमच्या जीवनात प्रगतीसोबत कौटुंबिक बाबीमध्ये आनंद मिळवू शकता. या काळात तुमच्या कोणत्याही अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. दुसरी राशी मिथुन. मिथुन राशीच्या लोकांच्या लग्नाच्या घरात गजकेसरी राजयोग तयार होईल, ज्यामुळे विशेष फायदे मिळणार आहेत. करिअरमध्ये कमाईच्या चांगल्या संधी मिळतील. गजकेसरी राजयोगामुळे संपत्ती, समृद्धी आणि आदर मिळेल. कामाच्या ठिकाणी लोक आता तुमच्या कामाची प्रशंसा करतील. यासोबतच तुम्हाला तुमच्याशी समन्वय साधण्याची संधी मिळेल. याचवेळी या काळात नोकरी करणाऱ्यांनाही कमाईच्या अनेक चांगल्या संधी मिळतील. तुम्हाला फक्त त्यांना ओळखावे लागेल.
त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना यंदा बुधादित्य राजयोगाचा फायदा होणार आहे. या काळात सरकारी नोकरीधारकांना फायदा होईल. तुमचे ज्ञान वाढेल. या काळात तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या बळावर लोकांची मते जिंकण्यास यशस्वी व्हाल. कुटुंबातही तुम्हाला खूप आदर मिळेल. यासोबतच या काळात आर्थिक लाभासोबत नवी नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. यासोबतच तुम्ही कुटुंबातील सदस्यासोबत नवीन व्यवसाय देखील सुरू करू शकता, ज्याचे फायदे तुम्हाला भविष्यात लवकरच दिसतील. समाजात तुमची प्रतिमा देखील सुधारेल. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांना मालव्य राजयोगातून आर्थिक लाभ तसेच वाहनांचा आनंद इत्यादी मिळू शकतो. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. या राशीचे लोक कला आणि संगीताच्या जगाशी जोडलेले आहेत, त्यांना आदर मिळेल. त्याचवेळी तुम्ही भौतिक सुखाचा आनंद देखील घेऊ शकाल. विवाहित लोकांसाठी हा काळ विशेषतः फलदायी ठरेल, कारण आता तुमचे नाते पूर्वीपेक्षा मजबूत होईल. त्याचवेळी अविवाहित लोकांना सुंदर, सुसंस्कृत आणि सहाय्यक जोडीदाराचे नाते मिळू शकेल. या काळात तुम्ही नवीन वाहन इत्यादी देखील खरेदी करू शकता. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा खूप मजबूत होईल. धनु. धनु राशीच्या लोकांना गजकेसरी राजयोगाचा लाभ मिळेल. खरे तर तुमच्या राशीवर गुरु आणि चंद्राची सप्तमी दृष्टी असेल. अशा परिस्थितीत सन्मान, उच्चपद आणि आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. समाजात तुमचे स्थान वाढेल. याचबरोबर या काळात तुमचा स्वभाव देखील दानशूर होईल. तुमचा कल धार्मिक कार्याकडे अधिक असेल. नोकरी करणाऱ्यांना बढती मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती मिळेल. जर तुमच्या कुंडलीत कोणताही अशुभ ग्रह अडथळे निर्माण करीत असेल तर ते आता तुमच्या समस्या संपणार आहेत. इतकेच नाही तर तुमच्यासाठी परदेशात प्रवासाची शक्यता आहे. मुलांच्या सुखाची इच्छा असलेल्या मुलांचे सुख मिळू शकते त्यांना.